जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत संरक्षण भिंतीचं भूमिपूजन जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या हस्ते करण्यात आलं. उल्हासनगर 5 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी 25 डिसेंबर रोजी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त संरक्षण भिंतीचं भूमिपूजन करण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत संरक्षण भिंतीचा भूमिपूजन सोहळा रिपब्लिकन पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या हस्ते झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात गोरगरीब नागरिकांना प्रत्येक वर्षी पावसाळ्यात डोंगरावरून वाहत असलेल्या पाण्याचा लोंढा वरून येत होता आणि त्यामुळे अनेक नागरिकांच्या घरावर मातीचे ढिगारे कोसळून घरांचं नुकसान होत होतं. याचीच दखल रिपाईचे संतोष उबाळे यांनी पाठपुरावा करून घेतला आणि उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये 7-7 लाखांचे 2 निधी असा टोटल 14 लाखाचा निधी मंजूर करून घेण्यासाठी रिपाईचे अंबरनाथ विधानसभा 140 युवा अध्यक्ष संतोष उबाळे यांनी वारंवार पत्रव्यवहार करून ही मागणी केली असता अखेर त्यांच्या कामाला यश मिळालं. यामुळे उबाळे यांचं कौतुक होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले आणि या संरक्षण भिंतीचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असून यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, महिला आघाडी तसंच स्थानिक रहिवासी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
वरतून पाणी फुल पॉवरमध्ये येतो, फुल पॉवरमध्ये पाणी येतं, तर पाणी आहे ना दिवाला लागून लागून दिवालच कोसळला माझा. आणि हे नालीचं पाणी, हे नालीचं पाणी येतो, नालीचं पाणी येतो, तर ते नालीमध्ये कचरा जमा होतो. तिथं तिथं पाईपं लावलेले आहेत, ते पाईपामध्ये ना कचरा जमा होऊन ते पाणी पुरा माझ्या घरामध्ये घुसतो. हे आमचं तो संतोष उबाळे करतो, त्याला धन्यवाद आहे.
महाराष्ट्र के जो रामदास आठवले जी है, उसके जन्मदिन के उपलक्ष्य में यहाँ पर 14 लाख की निधि पास की हुई है, तो ये बहुत खुशी की बात है। संतोष उबाळे को हम धन्यवाद करते हैं। और उसने एक सेवा के लिए एक NGO भी बर्पा की है, सृष्टि सीमा संतोष उबाळे फाउंडेशन, जो कि सिमरन सेवा NGO के साथ में मिलकर सेवा पहले भी करते आ रहे, अभी भी आगे भी। और हमने भी जो अलग से योजनाएं निकाली है, वो दोनों मिलके यहाँ पे लोगों को, बच्चों के लिए हम लोग ये योजनाएं का उद्घाटन करने वाले हैं। धन्यवाद।
त्यांनी जे काम केले ते उत्तमच केले. आम्हाला खूपच अडचणी होत्या आणि शिवाय आमच्या गटराचे याचे खूपच प्रॉब्लेम होते आणि शिवाय म्हणजे आम्हाला येण्या जाण्याचा रस्ताही नव्हता.
2 वर्ष झटत होते, पण ते 2 वर्षात नाही झालं.
जास्त
आणि आता हे त्यांनी जे काम त्यांच्या हाती घेतले तर ते एकदम उत्तमच घेतले. आम्हाला असं वाटतं की ते आमच्या सोयीसाठी सर्व काही करत आहे, म्हणून आम्ही संतोष उबाळ्यांसाठी धन्यवाद करतो.
साहेब, गेल्या पावसाळी इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालता, त्याच्यामध्ये हा वाहता पाणी जे आहे जास्ती लोड आला टेकडीवरनं आणि इथली जी संरक्षण भिंत आहे ती कोसळण्यात आली.
माझी बी भिंत कोसळली.
परंतु इथे कुठलीही जीवितहानी न होता लगेच तात्कालीन मी नगरपालिका संबंधित माननीय आयुक्त साहेब यांना फोनद्वारे माहिती दिली, साहेब इथे अशी अशी घटना घडली आहे, कुठलीही जीवित हानी न होता परंतु जीवितहानी झाली असती, लवकरात लवकर इथे तुम्ही आपल्या नगरपालिकेचे अधिकारी पाठवून इथे काय दुरुस्ती करण्यात यावा. त्या संबंधित अजित शेख साहेब आयुक्त साहेब ज्यांनी मला सांगितलं फोनद्वारा, तुम्ही माझ्या कार्यालयामध्ये या नगरपालिकेच्या आणि तिथे मला दाखवा नक्की काय झालेलं आहे. मग मी इथले व्हिडिओ वगैरे काढून घेऊन गेलो आणि माझ्या लेटर पॅडवरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा अध्यक्ष अंबरनाथ विधानसभा या नात्याने मी तिथे पत्र लिहून गेलो आणि त्यांना सांगितलं, साहेब इथे अशी अशी घटना झाली आहे, व्हिडिओ दाखवून. मग त्यांनी मला सांगितलं का ठीक आहे, आम्ही आमचे लोकं पाठवतो आणि इथं पाहणी करतो आणि तुम्हाला खरं ते दुरुस्ती करून देतो. तर मग तिकडे त्यांचे संबंधित इंजिनियर साहेब आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं, हाँ ये तो जेन्युइन विषय है, इसके ऊपर तो जल्द से जल्द हमको तोड़का निकालना पड़ेगा, नहीं तो कुछ भी हो सकता है, पहाड़ है, कभी घसर भी सकता है. तर मग त्यांनी आम्हाला 7-7 लाखाच्या दोन अशा 14 लाखाच्या निध्या दिल्या आणि सांगितलं ही संरक्षण भिंत तात्कालीन बांधण्यात येईल. तर आज त्याचं सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे रामदास आठवले साहेब, सामाजिक न्याय केंद्रीय मंत्री, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही भूमिपूजन ठेवलेलं. आज त्याचं भूमिपूजन केलं आणि इथं संपूर्ण खुशीचं वातावरण आहे. आज मोठा सण पण आहे क्रिसमसचा, 25 डिसेंबर हा क्रिसमसचा मोठा सण असतो आमच्या इकडे भारतामध्ये मोठ्या जोमाने साजरं करतात. तर त्यानिमित्ताने सर्वसामान्य नागरिकांना व इथल्या रहिवाशांना आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून हे भूमिपूजन करून इथलं हे संरक्षण भिंतीचं काम तात्कालीन चालू करून इथली बांधणी करून देणार आहोत.
झालेलं आहे, तर वर्क ऑर्डर कधी निघणार आहे आणि सुरुवात कधी होणार आहे कामाला?
या कामाची वर्क ऑर्डर निघालेली आहे. वर्क ऑर्डर आहे तेव्हाच आम्ही भूमिपूजन केलं. हे दोन्ही वर्क ऑर्डर संबंधित ठेकेदारांकडला आम्ही हँडओव्हर केलेली आहे नगरपालिकांनी आणि आज ठेकेदारांचे माणसंसुद्धा होते. त्यांनी मला सांगितलं वर्क ऑर्डर आपका है क्लियर, हम काम चालू करते हैं भूमिपूजन होने के बाद.
या कामाच्या शुभारंभानिमित्त कोण कोण RPIचे कार्यकर्ते होते साहेब?
या कामासुमारात सर्वात प्रथम मी अंबरनाथ युवा अध्यक्ष या पदी नेमणूक होती माझी, तर मी याचा पाठपुरावा केला. माझ्या जोडीला होते आमचे विभाग प्रमुख, आमचे शहर सचिव, आमचे कमलाकर सूर्यवंशी साहेब, बरकत, आमचे स्थानिक शाखा युवा शाखा प्रमुख बरकत अली खान होते, आमचे वरिष्ठ सिनियर व्यंकट हजारे मामा होते, अनिल शिंदे साहेब होते आणि आमची RPIचे सर्व शाखा प्रमुख, शहर बॉडी, जिल्हा कमिटीचे कार्यकर्ते होते. आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाऊन आयुक्तांना भेटून हे काम पास करून घेतलं.